मित्रांनो, मी Active Education मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचारी व निवृत्ती वेतनधारक पेन्शन आणि इतर लाभ संदर्भात मोठी आनंद वार्ता. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचारी वेतन धारकासाठी पेन्शन आणि इतर लाभ संदर्भात सर्वात मोठी आनंदाची वार्ता. तर चला स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्व कर्मचारी व वेतनधारकासाठी आताची सर्वात मोठी आनंदाची वार्ता आणि अपडेट. या संदर्भात सरकारी कर्मचाऱ्यांच्या साठी आताची मोठी आनंदाची बातमी असून सेवानिवृत्ती मिळणारी पेन्शन आणि इतर लाभाच्या संदर्भात सर्वात मोठी अपडेट म्हणजे सेवानिवृत्तीनंतर जे लाभ मिळतात त्या लाभाच्या संदर्भामध्ये सर्वात मोठे अपडेट आहे. चला तर पाहूया ही बातमी. त्यापूर्वी Active Education चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी इतर सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सेवा निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि इतर लाभ हे वेळेत मिळावे. त्याचप्रमाणे आता याकरता सर्व कोषागार कार्यालयामध्ये नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनला आणि इतर निवृत्ती नंतरचे लाभ अदा करण्यासाठी अनेक वेळा विलंब होतो आणि त्याचा फटका हा निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळत असतो. अशा प्रकारचा विलंब यापुढे टाळण्यासाठी आता पेन्शन आणि निवृत्ती वेतन मिळणारी रक्कम ही विविध काळामध्ये विविध प्रक्रियेमध्ये अचूकता यावी याकरिता या लेखात कोषागार संचालनालय मुंबई यांच्या मार्फत आताची ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. सदरची ऑनलाईन प्रक्रिया ही राज्यातील विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर राज्यातील इतर उर्वरित जिल्ह्यात लागू करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे.
या प्रणालीद्वारे आता कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आणि आर्थिक लाभ विविध कालावधीत अदा करण्याचे कामकाज करण्यात येणार आहे. यासाठी या नवीन ऑनलाईन प्रणालीचे नाव आहे E P P O, E C P O, E G P O असे आहेत. सदरची ऑनलाईन प्रक्रिया प्रथम पहिल्या टप्प्यामध्ये मराठवाडा तील महालेखापाल कार्यालय नागपूर या कार्यक्षेत्रात येणाऱ्या मराठवाड्यातील व विदर्भातील सर्व एकोणीस जिल्ह्यामध्ये ही लागू करण्यात आली आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई कार्यक्षेत्रातील उर्वरित पंधरा जिल्ह्यामध्ये सदर प्रणाली वित्त विभागाकडून बावीस मे दोन हजार चोवीस च्या निर्णयानुसार लागू करण्यात येणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक वेळा कार्यालयात चकरा माराव्या लागतात, अनेक वेळा पोस्टाद्वारे कागदपत्रे पाठवली जाते, त्यांचा विविध कालावधीमध्ये विचार केला जात नाही. ज्यामुळे आता सदर विकस सदर विकसित करण्यासाठी प्रणाली विकसित करण्यासाठी करण्यात आलेल्या प्रणालीमुळे यापुढे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर पुन्हा भेटूया आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलचे नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आजचा वाढदिवस आहे त्या सर्व मित्रांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्व बंधू भगिनींना आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. Best of luck for your future life. Thank you very much watching for this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.